सिटी इंडियन न्यूज महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल प्रधानमंत्री आवास योजनेत घरकुल लाभार्थींची लूटमार सोरेगाव गटविकास अधिकारी यांना जातोय जातोय चिरीमिरी गोरेगाव पंचायत समिती अंतर्गत येणारे ग्रामपंचायत पाथरी तसेच कटंगी मलपुरी चिजगाव या गावामध्ये शासनाने प्रधानमंत्री मोदी आवास योजना शासन प्रयत्नशील आहे आणि या गावांमध्ये घरकुल योजनेच्या नावावर प्रत्येक लाभार्थींकडून नऊ ते दहा हजार रुपयांचा वसुली गोरेगाव मधील तांत्रिक अभियंता वसुली करीत असतो कित्येक तक्रारी गोरेगाव गट विकास अधिकारी श्री महेश गौतम यांना देण्यात असून शुद्ध कानाडोळा करीत असताना दिसून येत आहे यांना पण अशी त्यांच्या तालुक्यातील चौहाट्यावर चर्चेत उत आला आहे शासनाने प्रधानमंत्री मोदी आवास योजना तसेच प्रधानमंत्री आवास योजनेकरिता कुल टोटल एक लाख पन्नास हजार रुपयांचा निधी देण्याचा अहवाल प्राप्त केला असून काही भ्रष्ट अधिकारी यात आपापले हात ओले करून घेतात तर लाभार्थी शासकीय निधीच्या वर बांधकामाकरिता भूदंड सोसावा लागतो गटविकास अधिकारी देतो अभियंत्याला वसुलीचा टार्गेट तालुक्यातील भोंगड कारभारामुळे संतप्त गोरेगाव तालुक्यातील नागरिकांकडून प्रत्येक वेळी फाउंडेशन सज्जा लेवल स्लॅब लेवलचे तेथील अभियंता यांना चिरिमिरी द्यावीच लागते आणि बडजबरीने सक्तीने वसुली करतात तर लाभार्थ्यांच्याच खात्यात पैसे पोहोचतील चिरिमिरी घेतल्याशिवाय लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात येणार नाहीत गटविकास अधिकारी तसेच त्यांच्या तालुक्यातील अभियंत्यांवर वचकच नाही फक्त नावालाच गटविकास अधिकारी दिसून येत आहेत बीडीओ साहेब तालुक्यातील अभियंता यांच्यावर तरी आपला वचकच वचकच नाही होते पण पण त्यांचा थोडा होतो जिल्हा परिषदचे कार्यपालन अधिकारी यांनी तातडीने लक्ष वेधून तात्काळ वसुली करणारे गोरेगाव तालुक्यातील गटविकास अधिकारी तसेच अभियंता यांच्यावर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी अशी मागणीही तालुक्यात जोर धरत आहे गोरेगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना प्रतिक्रिया मागितली असता तुम्ही चहा प्यायलाय या काय आहे तर निपटारा करून टाकू श्री महेश गौतम गटविकास अधिकारी पंचायत समिती गोरेगाव जिल्हा परिषद गोंदिया सिटी इंडिया न्यूज साठी गोंदिया जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार